सगळ्यांना नमस्कार. परत एकदा आम्ही नवीन विषय घेऊन नवीन एक आमच्यामधला एक बंधू आणि सर्वांचे गुरु गुरु, त्यांनी जिल्हा परिषद झेडपीमध्ये जवळपास 37-38 वर्ष सर्व्हिस करून सेवानिवृत्त झालेले इस्माईल सरांचा 31 मे रोजी रिटायरमेंट झालेत. आम्ही कृती समितीकडून त्यांचा सत्कार करण्यासाठी एकत्र इथं जिल्हा परिषद वरडमध्ये जमलेलो आहोत आणि आप्पासाहेब मित्र परिवार आणि कृती समितीकडून <clears throat> एक कार्यक्रम आयोजित केला होतो आम्ही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कृती समितीचे सर्वे सर्व अब्दुलभाई पठाण यांनी स्वीकारावं, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक मुख्याध्यापक इस्माईल मत्तेखाने सर हे आपल्या 37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर रिटायर झाले आहेत. त्यानिमित्ताने आज पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आज त्यांचा इथे सत्कार करण्यात येत आहे. आज आपण सर्व पत्रकार बंधू, त्यांचे मित्र, सहकारी इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. थोडक्यामध्ये इस्माईल सरांचा परिचय करून देतो. इस्माईल मतीखाने सर एक ग्रामीण भागातून आलेले शिक्षक आहेत. जेमतेम परिस्थिती घरची असताना अभ्यासामध्ये लक्ष घालून सातत्याने अभ्यास करून शिक्षक होण्याचे ध्येय बाळगून ते जिद्दीने पूर्ण केले. त्यानंतर ज्या शाळेमध्ये ते शिक्षक होते त्या शाळेमध्ये मुख्याध्यापक होण्याचं त्यांचं स्वप्न होतं. त्या शाळेमध्ये ते मुख्याध्यापक पण झाले, आनंदाची बाब आहे. आज आपल्याला इथं असे एक गुरुवर्य लाभलेले आहेत ज्यांचा सामाजिक क्षेत्राशी पण अनुभव आलेला आहे. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मतीखाने सरांचा सहभाग नेहमी असतो. नई जिंदगी भागात विशेषतः करून प्रभाग 21 लोकमान्य नगर असो, अमन हॉटेलचा परिसर असो, तेथे होणारे सामाजिक उपक्रमामध्ये हिरिरीने भाग घेणारे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे आमचे इस्माईल मत्तेखाने सर. त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं, वेळोवेळी ते आम्हाला मार्गदर्शन करतात, कुठल्या टप्प्यावर कसं काम करायचं गाईडलाईन करतात. त्यामुळे त्यांचा जो जनसंपर्क आहे त्या भागात पण अत्यंत चांगला जनसंपर्क आहे. प्रत्येक लोकाशी, प्रत्येक जातीच्या धर्माशी लोकांशी त्यांचं जिव्हाळ्याचं नातं जुळलेलं आहे. असं एक व्यक्तिमत्व आज आमच्यासोबत आहे, याचा आम्हाला गर्व वाटतो आणि कृती समितीला पण याचा अभिमान आहे. त्यानिमित्तानं मी आज सरांना त्यांच्या रिटायरमेंटच्या तर हार्दिक शुभेच्छा तर म्हणू शकत नाही, कारण ते रिटायर झालं तर माणसाला काय दुःख असतं ते त्यांना माहीत असतं. कारण एवढे वर्ष सर्व्हिस केलं, अचानक माणूस घरी बसलं म्हणजे त्यांना थोडंच हे होतं. पण आमची सामाजिक संघटना सोबत त्यांच्या घेऊन त्यांना घेऊन चालेल. त्यांची जी पोकळी आता निर्माण झालेली आहे थोडंसं, ते आम्ही भरण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या उपक्रमामध्ये पण त्यांना सहभागी होऊ. त्यांचं गाईडलाईन आम्हाला महत्त्वाचं आहे. त्यानिमित्ताने परत एकदा मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीस त्यांचं जीवन भरभराटी जावो आणि त्यांना आरोग्य चांगलं लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर सरांबद्दल चांगल्यापैकी ते आम्हाला माहिती पण त्यांच्याबद्दल त्यांनी बोलले. त्यांच्या मनोगत व्यक्तमध्ये त्यांना असं जाणवलं की एक आम्हाला परत एक गुरुवर याच्यामध्ये लाभला. येणाऱ्या भविष्यामध्ये आमच्यासोबत त्याने कायमस्वरूपी राहतील. मी दैनिक शिवनिर्णय यांना रिक्वेस्ट करतो, शिराळकर साहेबांना त्यांचा हार व टोपी घालून त्यांचा सन्मान करावा. अब्दुल रजाक मालकाकडनं हे सत्कार संपन्न होत आहे.
लगो हात लावा.
अरे हात लगाव.
रजाक भाई, हात लावा.
तुम झालं हो.
या युवराज सर, या लवकर.
हो युवराज सर, या या लवकर या.
हाल हात लाव.
युवराज सर.
थोडं मागे.
ಸಾಕ್ರಿ, ಬರ್ಲೇನಾ? ಕಡಿತದ ಮಾಡ್ತಾರ ನೋಡಿ ಜೋರು ಸನಿದ್.
2 मिनिट हा. 2 मिनिट. मित्रमंडळचे मित्रमंडळ नेहमी चालत असतो, नेहमी चर्चेमध्ये आप्पासाहेब लंगोटे साहेब आम्हाला त्यांच्याबद्दल जिल्हा परिषद गार्डनचा सर्वे सर्व त्यांनीच आहेत असं आम्हाला बोलण्यामध्ये काही येत नाही. साहेब, थोडं 2 मिनिट आम्हाला बनवलं.
आज या ठिकाणी आपण इस्माईल मतिखाने सरांचा जो एवढा दिवस नोकरी करून रिटायरमेंटचे जे कार्यक्रम आहे, आम्ही या ठिकाणी ते नियोजन करून त्यांचा सत्कार आज केलेला आहे. आज त्यांनी एका क्षेत्रात काम करत असताना त्यांनी सगळ्यांना घेऊन सोबत काम केलेलं आहे आणि आजपासून त्यांनी रिटायर झाल्यामुळं त्यांना ते जरा वेगळं वाटणार, कारण रोज जे रुटीन आहे ते रुटीन त्यांना मिळणार नाही. ते रुटीन ते आमच्यासोबत येऊन आम्हाला मार्गदर्शन करून आज आम्हाला आमच्याकडून भरून घेतील एवढंच मी ग्वाही देतो आणि त्यांचं दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहो एवढंच बोलून मी शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आजचा जो कार्यक्रम अतिशय चांगला झाला.
मी इस्माईल इमाम मत्तेगारी, ग्रामीण भागामध्ये मोठा जन्म झालेला आणि शेतमजुरी आणि शेतीचा व्यवसाय, हलाखीची परिस्थिती.
ಅವ್ರಿಂದ ಅವ್ರಿಂದ ಅವ್ರಿಂದ.
जेव्हा मी आपलं माझं शिक्षण, माध्यमिक शिक्षण पुणे गावातच पूर्ण केलं, त्यानंतर B.Ed.ला एखतपूर या ठिकाणी 2 वर्ष मी स्वतःनं हातानं स्वयंपाक वगैरे करून माझं शिक्षण मी पूर्ण केलं. जेव्हा ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हा ॲडमिशन घेण्यासाठी देखील माझ्याकडे पैसे नव्हते. 290 रुपये फक्त माझ्याकडं, म्हणजे तेवढी देखील रक्कम माझ्याकडे नव्हती. असं माझ्या वडिलांनी उसनेपासने घेऊन मला शिक्षण माझं पूर्ण केलं. शिक्षण झाल्यानंतर 87 साली मी आपलं माझं B.Ed संपलं आणि 88ला नोकरी लागली. सप्टेंबरमध्ये, 26 सप्टेंबरला मी जॉईन झालो. तेव्हा देखील माझी परिस्थिती हलाखीची होती. माझ्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, म्हणजे जातीने ब्राह्मण, म्हणजे मुद्दा म्हणून मला उल्लेख करावा लागतो इथं, मी मुसलमान म्हणून आणि ते जातीने ब्राह्मण, शरद केणीकर हे त्यांचं नाव. त्या व्यक्तीनं स्वतःच्या खिशातले पैसे घालून गाडी वाढत हाता घातून मला पंचायत समिती उत्तर सोलापूरला या ठिकाणी हजर केलं आणि जाताना मला विचारलं, तुझ्याकडे काय पैसे आहेत का? माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. हालाकीची परिस्थिती असल्यामुळे मी नाही म्हटलं. 200 रुपये त्यांच्या खिशातले मला काढून दिले त्यांनी, हे घे, तुझ्याकडे ठेव. मग त्यांच्याकडनं 200 रुपये घेऊन मला 2 दिवसानंतर आंघोळ केली. अकोले ठिकाणी माझी सुरुवात झाली. उत्तर सोलापूरला 10 वर्षे अकोले पाटील, त्यानंतर अक्कलकोट तालुक्यात काजी कोमेस या ठिकाणी 5 वर्षे, पंचायत समिती अक्कलकोट या ठिकाणी 14 वर्षे आणि त्यानंतर दक्षिण सोलापूरमध्ये माझी बदली झाली. तिथं लिंबी चिंचोलीला 5 वर्षे, तांदूळवाडीला 3 वर्षे आणि 4 वर्षे मुख्याध्यापक म्हणून यत्नाळ या ठिकाणी मी माझी जी काही सेवा आहे ती पूर्ण केली. सेवेत असताना देखील अनेक चढ उतार आले. अनेक विद्यार्थी माझ्यासमोर असे होते की माझी परिस्थिती जशी होती तशाच परिस्थितीतले विद्यार्थी माझ्यासमोर आले. त्या सगळ्यांना मदतीचा हात देत मी माझी जी काही सेवा आहे ती प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण करत असताना जे जे काही आपल्यासारखे सर्वसामान्य लोक आहेत, शिक्षक आहेत, त्यांच्या मदतीशिवाय आपण कोणतेही काम पूर्ण करू शकत नाही. आता जसं तुम्ही या ठिकाणी माझ्या या 2-3 मित्रांच्यामुळं माझी तुमची ओळख झाली आणि आपलं जे काही एकत्रित येण्याचा योग आला आणि त्यामध्ये माझा स्वभाव तुमच्याशी मिळता जुळता झाला आणि त्यामुळं तुमचं जे काही प्रेम आहे ते मला मिळालं. असंच प्रेम भविष्यात देखील माझ्यावर तुमचं राहावं. मी तुमच्यासोबत राहीन, तुमच्या अडीअडचणीत मी राहीन, तुमच्या सुखादुःखात देखील मी तुमच्यासोबत राहीन आणि माझ्या सुखादुःखात तुम्ही सोबत राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी बोलवून माझा यथोचित असा गौरव केला त्याबद्दल या सर्व उपस्थितांचं, जमजम फाउंडेशनचं, पत्रकार कृती समितीच्या सर्व सदस्यांचं, अध्यक्षांचं, या सर्वांचं आणि आमचे म्हणजे पत्रकारामधले जवळचे ओळख झालेले माझे युवराजजी वाघमोडे सर यांचं देखील मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचा आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
प्रांगणामध्ये अनेक गुणी माणसं येऊन गेले, त्यापैकीच एक असणारे आपले इस्माईल मतीखाने सर आणि विशेष करून ते यत्नाळ शेवटी सेवानिवृत्त झाले, त्याचा आनंद आम्हाला साजरा होतो. तर आज इस्माईल मतीखाने सर सारखे अनेक प्रामाणिक या जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद शाळेतून घडवलेले विद्यार्थी आहेत, मुख्याध्यापक आहेत, वरिष्ठ अधिकारी पण आहेत. आज आम्ही त्यांच्याकडून या सर्वांच्या वतीने एवढंच अपेक्षा व्यक्त करतो, आमच्या टोळीमध्ये यावं, ग्रुपमध्ये यावं आणि आम्हाला तुम्ही मार्गदर्शक म्हणून कायम लाभावं, असं मी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर आज आम्ही सर्व जिल्हा परिषद पत्रकार, त्यानंतर आप्पासाहेब मित्र परिवार, त्यानंतर इतर असणारे सर्व कृती समितीचे सदस्य, या सर्वांनी मिळून आज आम्ही या शुभप्रसंगी आपला सेवानिवृत्ती जीवन सुखमय, आनंदमय आणि पैसा आलेला आहे सरांकडे, तर ते आणखीन वृद्धी व्हावं, आणखीन त्याचा उपयोग समाजाला आणि जे जवळचे आहेत त्या सर्वांना व्हावा, असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तसंच यापुढं सरांनी वेळोवेळी वेळ काढून आमच्या सर्व समूहाला मार्गदर्शन करत राहावं असं अपेक्षा व्यक्त करून मी सर्व कृती समितीचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.